एक मुलगी कलेक्टर होण्याचे प्रशिक्षण पूर्ण करून तिच्या घरी येते आणि तिच्या वडिलांना सांगते की बाबा उद्या तुम्हाला पंचायत बोलवावी लागेल हे ऐकून तिच्या वडिलांना धक्काच बसतो ते म्हणतात की बेटा तू नुकतीच कलेक्टर बनून आली आहेस मग आता पंचायत कशाला बोलवायची आहे काय झालंय मला सांग आता जेव्हा मुलीने वडिलांना पंचायत बोलवण्याचे कारण सांगितले तेव्हा वडिलांच्याही डोळ्यात पाणी आले आणि ते जोरजोरात रडू लागले आपल्या वडिलांना असे रडताना पाहून त्या डोळ्यात अश्रू येतात आणि तीही रडायला लागते ही पंचायत कारण काय होतं आणि मग या पंचायतमध्ये पुढे काय होतं चला तर जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून ही गोष्ट झारखंडच्या एका छोट्याशा गावात राहणाऱ्या एका लहान कुटुंबाची आहे कुटुंबात आई वडील आणि त्यांच्या दोन मुली होत्या त्यांना मुलगा नव्हता जी मोठी मुलगी होती तिचे नाव पूजा होते जी आता अठरा वर्षाची झाली होती तिने तिचे शालेय शिक्षण पूर्ण करून बी ए च्या प्रथम वर्षाला प्रवेश घेतला होता आणि तिची धाकटी बहीण जी तिच्यापेक्षा सहा वर्षांनी लहान होती ती अजूनही शाळेत सातवीच्या वर्गात शिकत होती आणि तिचे वडील गावातच त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर शेती करून आपले कुटुंब वाढवत होते ते कुटुंब आनंदाने आपले जीवन जगत होते हळूहळू असाच वेळ जात होता पण एके दिवशी पहाटे गावातील काही ताकदवान गुंड लोक पूजाच्या वडिलांकडे येतात आणि त्यांना धमकावून सांगतात की तू ज्या जमिनीवर शेती करायला जातोस आता तू त्या जमिनीवर पाऊल देखील ठेवायचं नाही तू कधीच त्या जमिनीवर मशागत करायला जाणार नाहीस आता हे ऐकून पूजाचे वडील म्हणतात हे तुम्ही काय बोलत आहात भाऊ ही आमची पूर्वजांची जमीन आहे आणि मला माझ्या जमिनीवर काहीही करण्यापासून का रोखलं जात आहे तेव्हा ते, ते शक्तिशाली गुंड लोक म्हणतात की आजपासून आम्ही त्या जमिनीवर शेती करू आणि जर आजपासून तू त्या जमिनीच्या आसपासही दिसलास तर तुझ्या सकट तुझ्या कुटुंबालाही रातोरात गायब करून टाकू कोणाला काही कळणारही नाही की हे कुटुंब असं अचानक गेलं तरी कुठे आणि जर तुम्ही कोणाकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला तर आमच्याशिवाय वाईट कोणीही असणार नाही कान उघडे ठेवून ही गोष्ट तुमच्या मेंदूत टाकून ठेवा आता ही गोष्ट ऐकून पूजाचे वडील खूप घाबरले आणि अस्वस्थही झाले होते ते त्यांच्या डोक्यावर हात ठेवून खाली बसले आणि विचार करू लागले की असं कसं होऊ शकतं आणि हे सर्व आमच्यासोबत का होत आहे आता संध्याकाळी पूजा देखील कॉलेजमधून घरी आली होती म्हणून तिचे वडील घरातील सदस्यांना एकत्र बसवतात आणि घडलेली सर्व घटना त्यांना सांगतात हे सांगत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात ते रडतच त्यांच्या बायकोला आणि मुलींना सांगत होते की त्या लोकांनी आपल्यासोबत हे चांगलं केलं नाही तेव्हा पूजाशी आई तिच्या पतीला सांगते तुम्ही एक काम करा उद्या सकाळी पंचायत बोलावून सरपंचांसमोर ही गोष्ट मांडा पंचायतीतील कोणीतरी आपल्या मदतीसाठी नक्कीच पुढे येईल शेवटी एवढं मोठं गाव आहे आपलं मग ते दुसऱ्या दिवशी पंचायत आयोजित करतात आणि जेव्हा पंचायत बसवली जाते तेव्हा पूजाचे वडील पंचायतींना त्यांच्या समस्या सांगतात की गावातील काही बलाढ्य लोकांना माझी जमीन बळकवायची असून त्यांनी मला माझ्याच जमिनीवर शेती करण्यास मनाई केली आहे मला सांगा कसं होऊ शकतं असं एखादी व्यक्ती त्याला वाटेल ते कसं करू शकते आज माझ्यासोबत असं घडत आहे तर उद्या कदाचित तुमच्यासोबतही असं घडू शकतं म्हणूनच मी तुमच्याकडे मदत मागण्यासाठी आलो आहे आपण एकत्र उभे राहून त्यांचा विरोध केला पाहिजे पण हे ऐकून बहुतेकांची पंचायत झाली कारण त्या पंचायत मध्ये असलेले बरेच लोक त्या गुंडांना घाबरत होते ते गुंड वाईट लोक असल्यामुळे त्यांच्याशी कुणालाही पंगा घ्यायचा नव्हता आणि जर कोणी त्यांच्याशी बोलण्यास नकार दिला तर ते लोक त्या व्यक्तीची खूप वाईट अवस्था करायचे आता पंचायतीतील कोणीही त्यांच्या पाठीशी उभे राहण्यास तयार नव्हते एक दोन लोक पुढे येतातही पण एवढ्या बरोबर काय करता येईल आता तो माणूसही तिथे पंचायतीत येतो ज्याच्यामुळे ही पंचायत बोलावली गेली होती तो माणूस तिथे येतो आणि पूजाच्या वडिलांचा खूप अपमान करतो इथे पूजाचे वडील एकटे पडतात त्यांचे डोळे अश्रूंनी भरून येतात ते डोक्याला हात लावून तिथेच खाली बसून घेतात आणि पंचायत कोणताही निर्णय न घेता तशीच बरखास्त केली जाते आणि सर्वजण आपापल्या घरी निघून जातात आणि मग ते देखील संध्याकाळी आपल्या घरी निघून येतात संध्याकाळी पूजा घरी येते तेव्हा ती तिच्या वडिलांना विचारते बाबा पंचायतीमध्ये काय निर्णय घेतला गेला आम्हाला आमची जमीन परत मिळेल ना पण ते काहीच उत्तर देत नाहीत आणि त्यांच्या खोलीत निघून जातात तिच्या वडिलांना अशा अवस्थेत पाहून ती सर्व काही समजते कारण ती खूप मोठी झाली होती आणि इतकी समजदार तर होतीच की तिच्या वडिलांसोबत काहीतरी चुकीचं झालं आहे आणि ते खूप तणावाखाली आहे त्यानंतर ती घराच्या बाहेर जाते आणि तिच्या काकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करते की पंचायतीमध्ये वडिलांसोबत नक्की काय घडलं तेव्हा ते पूजाला सांगतात की पंचायतीत त्यांच्यासोबत खूप वाईट घडले त्यांचे कोणतेही मत विचारात घेतले गेले नाही त्यांचा खूप अपमानही झाला त्यामुळे ते पंचायतीत खूप रडले हे ऐकून पूजाला खूप राग येतो तिला खूप वाईटही वाटतं ती या प्रकरणाचा खोलवर विचार करू लागते आता रात्र झाली होती म्हणून पूजा आणि तिची धाकटी बहीण खोलीत झोपायला निघून जातात पण त्यांचे आई वडील बाहेर अंगणात बसून बोलत होते तिचे वडील त्यांच्या पत्नीला सांगत होते की आज माझ्यासोबत पंचायतमध्ये जे काही झालं आज जर आमच्या मुलीच्या जागी मुलगा असता तर आज हे सर्व घडलं नसतं ही गोष्ट खोलीत बसून पूजालाही ऐकू येते आणि ते ऐकून ती खूप रडते कारण आज तिला ही गोष्ट जाणीव करून दिली होती की ती एक मुलगी आहे आणि मुलगा किती महत्त्वाचा असतो तिचे वडील म्हणत होते की जर माझा एखादा मुलगा असता तर माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा राहिला असता आणि मी त्या लोकांना दाखवून दिले असते या गोष्टीवर त्यांची पत्नी म्हणते की मग काय झालं की आमच्याकडे दोन मुली आहेत आपल्या दोन्ही मुली खूप चांगल्या आहेत पण पूजाला तिच्या वडिलांची ही गोष्ट एखाद्या काट्यासारखी टोचली होती आणि तिलाही आता वाटू लागलं होतं की जर मी खरंच एक मुलगा असते तर आज माझ्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली असते आता संपूर्ण रात्र ती याच गोष्टीचा विचार करत होती तिची लहान बहीण झोपलेली होती पण ती रात्रभर झोपू शकली नाही आता सकाळ होताच ती तयार होऊन कॉलेजला निघून जाते पण कॉलेजमध्ये असूनही तिच्या मनात सतत तोच विचार सुरू होतो की माझ्या वडिलांचा इतका जास्त अपमान झाला आहे आणि जर ती मुलगी मुलगा असते तर माझ्या वडिलांचा आधार बनले असते त्यांना पूर्ण पाठिंबा देऊ शकले असते असेच काही दिवस गेले पण पूजा कॉलेजमध्ये पूर्णपणे गप्प राहायला लागली होती आता त्या कॉलेजमध्ये पूजाची मॅडम असते ज्यांचं नाव सुनीता मॅडम असतं सुनीता मॅडम बऱ्याच दिवसांपासून पूजाला नोटीस करत होत्या की ती अशी गप्प गप्प का बसून राहते मग एक दिवस त्या पूजाला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावतात आणि तिला विचारतात की पूजा काय झालं आहे मी बरेच दिवस झाले बघते तू खूप बदललेली दिसत आहेस तू पूर्णपणे गप्प गप गप्प गप राहतेस तू कोणाशीही बोलत नाहीस तुला असं याआधी कधीच पाहिलं नव्हतं मला सांग काय प्रकरण आहे मी तुमची मॅडम आहे तुम्ही मला तुमच्या अडचणी सांगू शकता यानंतर पूजा सुनीता मॅडम समोर रडायला लागते ती त्यांना मिठीत घेते आणि रडत रडत तिच्या मॅडमला सर्व गोष्टी सांगते की मॅडम माझ्या वडिलांसोबत असे खूप वाईट झाले आहे आणि ते म्हणत होते की माझ्या मुलीऐवजी मला मुलगा असता तर तो माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला असता आता हे ऐकून सुनीता मॅडमही खूप भाऊक होतात आणि त्याचवेळी त्या काळजीतही पडतात कारण त्यांच्यासमोर मुलगी आणि मुलगा या गोष्टीला घेऊन भेदभाववाला प्रश्न आला होता आता त्या शिक्षिका असल्यापासून त्यांना चांगलंच माहीत होतं की मुलगा आणि मुलगी यांच्यात काहीच फरक नसतो मुलीने जर ठरवले तर ती सर्व काही करू शकते जे मुलगा आपल्या वडिलांसाठी करू शकतो तेच मुलगी सुद्धा करू शकते पण दोघांच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात आता त्या पूजाला समजावू लागल्या की पूजा काहीच हरकत नाही जर देवाने तुला मुलगी म्हणून निर्माण केलं आहे तर काय झालं मुळात मुली कधीही कमजोर नसतात त्या पूजाला खूप प्रेरणा देतात आणि म्हणतात की बेटी तू शिकून खूप मोठी हो काहीतरी मोठे पद मिळव आणि मग तुझ्या वडिलांसोबत जो अन्याय झाला आहे त्याचा बदला घेईन आता पूजा देखील मोठ्या उत्साहाने म्हणते की मॅडम मी तुम्हाला वचन देते की अभ्यास करून मी एक मोठी अधिकारी होईल आणि मग मी माझ्या वडिलांच्या अपमानाचा सर्वांकडून बदला घेईन आता पूजा तिच्या अभ्यासावर खूप जास्त लक्ष केंद्रित करते आणि वडिलांचा झालेला अपमान तिच्या मनात ठेवून ती सुडाच्या आगीत खूप मेहनत करते हळूहळू अशीच वेळ निघून जाते आता तिचे पदवीचे शिक्षणही पूर्ण झाले होते ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर तिचे वडील पूजाला म्हणतात की बेटी आता तुझं लग्न करायचं वय झालं आहे आता आम्ही तुझं लग्न करू पण पूजा तिच्या वडिलांना सांगते की बाबा मला आत्ता लग्न करायचं नाही मला अभ्यास करून मोठी अधिकारी व्हायचं आहे त्यानंतरच मी लग्नाचा विचार करेन आता तिचे वडीलही म्हणतात की ठीक आहे मुली तुला अभ्यास करायचा असेल तर आम्ही तुला आणखीन एक दोन वर्ष देऊ मन लावून अभ्यास कर पण तुझ्याकडे फक्त दोन वर्ष आहेत या दोन वर्षात तुला काही जमलं नाही किंवा कोणतंही पद मिळवता आलं नाही तर मग आम्ही तुझं लग्न नक्की करू आता हे ऐकून पूजा थोडी टेन्शनमध्ये आली खरी पण ती तिची मेहनत चालूच ठेवते आणि तिच्या वडिलांना सांगते की मला माझ्या पुढील शिक्षणासाठी दिल्लीला जावे लागेल तेथील कोचिंग इन्स्टिट्यूट चांगले आहेत मला तेथे ते जाऊन तयारी करायची आहे आता तिचे वडील तिला शिकायला पाठवतात कारण तिचे वडीलही एका कंपनीत हेल्पर म्हणून काम करू लागले होते आणि आता त्या नोकरीच्या पैशातून ते पैशा त्यांच्या ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते फीसचा खर्चही त्यातूनच होत होता कारण त्यांची शेती तर गावातील गुंड लोकांनी हडपली होती हळूहळू वेळ निघून गेली आणि पूजा दिवस रात्र एक करून तिचा अभ्यास करत होती आता पूजाच्या मेहनतीलाही फळ मिळते ती पहिल्याच प्रयत्नात यू पी एस सी पास करते आणि ती एक आय एस ऑफिसर बनते जेव्हा तिला तिचा निकाल कळाला तेव्हा ती आनंदाच्या भरात जोरजोरात रडू लागते तिच्यासोबत ज्या मुली कोचिंगला होत्या त्या तिला सांभाळतात आणि तिला शांत करतात तिची एक मैत्रीण तिला सांगते की पूजा आता तू एक आय ए एस अधिकारी होशील तर मग तू इतकी का रडत आहेस तुला तर उलट आनंद व्हायला हवा होता तेव्हा पूजा उत्तर देते म्हणते की सोनम हे अश्रू दुःखाचे नाहीत तर आनंदाचे आहेत आज मी माझ्या मेहनतीने ते पद मिळवले आहे ज्याचे मी माझ्या मॅडमला वचन दिले होते आणि मी माझ्या वडिलांना विश्वासही दिला होता आता पूजा ही आनंदाची बातमी फोन करून सर्वात आधी तिच्या मॅडमला सांगते की मॅडम मी एक आय एस अधिकारी झाली ही बातमी ऐकताच सुनीता मॅडमला खूप आनंद झाला होता पूजाचे अभिनंदन करत सुनीता मॅडम म्हणतात की तू तु सदैव तुझ्या आयुष्यात आणखीन यश मिळव खूप मोठी हो त्यानंतर पूजा ही आनंदाची बातमी तिच्या घरच्यांना देते की बाबा तुमची मुलगी एक आय ए एस ऑफिसर झाली आहे आता मी ट्रेनिंगला जाईल आणि त्यानंतर मी ड्युटी जॉईन करेन पण तुम्ही ही बातमी कुणालाही सांगू नका आता ही गोष्ट ऐकून पूजाचे वडील आश्चर्यचकित होतात आणि पूजाला विचारतात की बेटी पण असं करण्यामागचं कारण काय तेव्हा पूजा म्हणते की या प्रश्नाचं उत्तर आणि कारण मी वेळ आल्यावर सांगेन आता तिचे वडील सुद्धा पूजाच्या सांगण्यानुसार गावात कुणाला भनकही लागू देत नाहीत की त्यांची मुलगी एक आय अधिकारी झाली आहे त्यानंतर पूजा ट्रेनिंगसाठी निघून जाते आणि काही दिवसानंतर तिची ट्रेनिंगही कम्प्लीट होते परंतु ड्युटीवर रुजू व्हायला अजून काही वेळ बाकी होता त्याच दरम्यान पूजा तिच्या घरी परत येते पूजाला पाहून तिचे आई वडील तिला मिठी मारतात आणि खूप रडतात कारण पूजा आज दोन वर्षानंतर घरी परतली होती आणि या दोन वर्षात ती आपल्या घरच्यांसोबतही व्यवस्थित बोललेली नव्हती जेव्हा कधी ती अभ्यास करायची तेव्हा ती स्वतःला एका खोलीत बंद करून घेत होती तिला वेळेचंही भान राहत नव्हतं की या खोलीच्या बाहेर दिवस आहे की रात्र आहे तिला कुणाशीच काही घेणं देणं नव्हतं हे पद मिळवण्यासाठी पूजाने रात्रंदिवस मेहनत केली होती यानंतर पूजा तिच्या वडिलांना सांगते की बाबा उद्या तुम्हाला पंचायत बोलवायची आहे हे ऐकून तिचे वडील हैराण होऊन तिच्याकडे पाहतात आणि विचारतात की बेटी उद्या पंचायत का बोलवायची आहे असं काय झालंय की तुला पंचायत बसवायची आहे तेव्हा पूजा तिच्या वडिलांना सांगते की बाबा तुम्हाला तो दिवस आठवत नाही का ज्या दिवशी तुम्ही पंचायत बोलावली होती त्याच पंचायतीत तुमचा विनाकारण किती अपमान केला गेला होता तुमची खिल्ली उडवली गेली होती है भरुना आले। हे ऐकून पूजाच्या वडिलांचे डोळे पुन्हा भरून आले पूजाचं हे बोलणं ऐकून संपूर्ण कुटुंब भाऊक झाले तेव्हा पूजा म्हणते की बाबा तुमच्या अपमानाचा बदला घेतला जाईल म्हणूनच तुम्हाला पुन्हा एकदा पंचायत बोलवावी लागेल हे ऐकून पूजा पूजाची आई तिला थांबवते म्हणते की बेटी या सर्व गोष्टी मनातून काढून टाक तू आता यशस्वी झाली आहेस आमच्यासाठी हीच आनंदाची बाब आहे पण पूजा ऐकत नाही ती तिच्या वडिलांना स्पष्टपणे सांगते की तुम्हाला उद्या पंचायत बोलवावीच लागेल आणि दुसऱ्याच दिवशी पूजाचे वडील पुन्हा एकदा लोकांना एकत्र करून पंचायत बोलवतात आता तिथे सर्व लोक जमल्यावर त्या लोकांनाही बोलवले जाते ज्या लोकांनी पूजाच्या वडिलांना धमकावले होते त्यांचा अपमान केला होता काही वेळाने पूजा तिच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून चालत येते आणि पंचायत गाठते तिथे आल्यानंतर पूजा पंचायतीत उभी राहते आणि उपस्थित सर्व लोकांना सांगते की आमच्यासाठी काही वर्षांपूर्वी पंचायतीत घेतलेला निर्णय आम्हाला योग्य वाटत नाही तो चुकीचा आहे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यावर योग्य तो निर्णय घ्यावा आणि आज मी माझ्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे हे ऐकून काही लोक त्यांची खिल्ली उडवतात की बघा आज तो आपल्या मुलीलाही पंचायतीत घेऊन आला आहे यानंतर पूजाचे वडील म्हणतात की हो माझ्या मुलीनेच ही पंचायत बोलावली आहे ती आता एक आय ए एस अधिकारी झाली आहे त्यामुळे आता या प्रकरणाची सुनावणी ती स्वतः करणार आहे आता हे ऐकल्यानंतर जेव्हा लोकांना कळते की त्यांची मुलगी आय ए एस अधिकारी बनली आहे तेव्हा सर्वांचे चेहरे फिके पडतात भीतीने सगळेच आपला चेहरा खाली लपवू लागले कारण जेव्हा तिच्या वडिलांचा अपमान केला गेला होता त्यानंतरही काही लोकांनी त्यांची चेष्टा केली होती त्यानंतर पूजा तिच्या वडिलांचा अपमान त्या दादागिरी करणाऱ्या गुंड लोकांकडून चांगल्याच प्रकारे घेते तिच्या वडिलांचा जसा अपमान झाला होता तसाच अपमान संपूर्ण भरलेल्या पंचायतीत पूजा त्यांचा करते हे प्रकरण पाहून प्रत्येक जण समजून जातो की मुलगी देखील मुलापेक्षा कमी नसते या सर्व प्रकारानंतर पूजा तिची जमीन त्यांच्या ताब्यातून मुक्त करते आणि तिच्या वडिलांना सांगते की आता तुम्ही बिनधास्त तुमच्या जमिनीवर शेती करू शकता कोणताही त्रास होणार नाही कोणीही माणूस तुम्हाला त्रास देणार नाही या गल्लीबोळातील गुंडांना घाबरण्याची गरज नाही ते आमचं काहीही नुकसान करू शकणार नाहीत पूजा हे सर्व त्या लोकांना समोरच भरलेल्या पंचायतीत उभी राहून बोलत होती पण त्या गुंड व्यक्तीला एक शब्दही बोलण्याची हिंमत नव्हती कारण आज पूजा एक आय एस अधिकारी झाली होती आता तो गुंड माणूस तोंड लपवून पंचायतीमधून पळून जातो त्याला खूप लाज वाटत होती कारण आतापर्यंत केले होते ते चुकीचे होते आणि आज त्याचा संपूर्ण पंचायतीसमोर खूप अपमान झाला होता गावातील सर्व लोक पूजाकडे मोठ्या आदराने बघत होते आणि मग पूजा तिच्या वडिलांसोबत घरी येते घरी पोहोचल्यावर ती आई आणि लहान बहिणीसमोर तिच्या वडिलांना सांगते की बाबा देवाने तुम्हाला मुलगा दिला नाही म्हणून काय झालं मी सुद्धा कोणत्या मुलापेक्षा कमी नाही यावर तिचे वडील पुन्हा भाऊक होतात आणि म्हणतात की बेटी मी तुला असं कधी सांगितलं की तू मुलगी आहेस आणि आम्हाला मुलगा नाही तर पूजा तिच्या वडिलांना आठवण करून देते आणि म्हणते की एके रात्री तुम्ही आणि आई बाहेर बसून बोलत होतात तेव्हा मी खोलीतून या सर्व गोष्टी ऐकल्या होत्या आणि मी त्याच दिवशी ठरवले होते की मी खूप मोठी अधिकारी होणार आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून चालणार हे ऐकून पूजाचे वडीलही थोडे खजील झाले पण पूजा लगेच त्यांना मिठी मारते आणि म्हणते की बाबा तुम्हाला लाज वाटून घ्यायची गरज नाही आता त्या ते लोकांना त्यांचीच लाज वाटेल ज्यांनी तुमचा अपमान केला होता आता पूजा काही दिवस तिच्या कुटुंबासोबत राहते मग तिची जॉईनिंग होण्याची वेळ देखील येते पूजाची पोस्टिंग दुसऱ्या जिल्ह्यात झाली होती ती तिचे कर्तव्य अतिशय प्रामाणिकपणे करत होती आणि मग ती आय एस अधिकाऱ्यांशी बोलते ती त्यांना सांगते की आमच्या गावात काही गुंड लोक आहेत जे गरीब लोकांशी गैरवर्तन करतात त्या लोकांवर कारवाई करावी अशी मागणी आपणास विनंती आहे आता तिथल्या आय एस अधिकाऱ्यांनी पूजाची आय एस अधिकारी झाली होती तिचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर तिच्या सांगण्यावरून गावात जातात आणि त्या लोकांविरुद्ध अत्यंत कडक कारवाई करतात आता हे गुंड लोक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते कारण ते अवैध धंदे चालवत होते जे आय एस अधिकाऱ्यांनी बंद केले होते त्या लोकांनाही कळून चुकले की ही सर्व कारवाई त्यांच्यासोबत अचानक याकरिता सुरू झाली कारण त्यांनी पूजाच्या वडिलांची जमीन हडप केली होती त्यांनी पूजाच्या वडिलांचा पंचायतीत खूप अपमान केला होता तेव्हा पूजाच्या वडिलांना ही गोष्ट कळते आणि ते मुलीला फोन करून सांगतात की बेटी ती लोक आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत ते चालवत असलेले सर्व बेकायदेशीर धंदे आता बंद झाले आहेत तेव्हा पूजा म्हणाली की हो बाबा मलाही याची बातमी मिळाली कारण मी, मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या लोकांवर कारवाई करण्याची विनंती केली होती त्यांनी माझं म्हणणं ऐकलं आणि त्यांचे अवैध धंदे बंद केले हे ऐकून पूजाच्या वडिलांचा चेहरा आणखीनच अभिमानास्पद झाला आता पूजा त्यांची मुलगी असल्याचा त्यांना अभिमान, अभिमान वाटू लागला होता आजची कथा ज्यामध्ये पूजाच्या वडिलांचा संपूर्ण पंचायतीसमोर अपमान झाला होता आणि त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी पूजाने अधिकारी बनण्याची तयारी केली आणि तिच्या प्रचंड मेहनतीने ती आय एस अधिकारी बनली पूजाला भाऊ नाही पण ती तिच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली खरंच मुलगी ही मुलापेक्षा कमी नसते हेच या कथेतून सिद्ध होते कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका कधी सह